आताची सर्वात मोठी बातमी रामटेकवरून येत आहे. रामटेक तालुक्यातील उमरी मुसेवाडी येथे धान काढणी करीत असताना अचानक लागलेल्या आगीत ट्रॅक्टर थ्रेशर मशीनला आग लागल्याने ट्रॅक्टर मालकाचे मोठे नुकसान झाले, तर याच आगीत शेतकऱ्याचे धान पीक जळल्याने मोठे नुकसान झाले. ही घटना दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास घडली. प्राप्त माहितीनुसार महाराजपूर येथील ट्रॅक्टर मालक महेंद्र रहांगडाले यांचे ट्रॅक्टर उमरी येथील तडकुदास कुमरे यांच्या शेतात धान काढणी करायला गेली होती. धान काढणीची प्रक्रिया सुरू असताना अचानक हवेत बदल होऊन थ्रेशर मशीनमधून निघणारी तणस ट्रॅक्टरच्या सायलेन्सरवर उडाली. सायलेन्सर गरम असल्याने तणसीला आग लागली व क्षणाचाही विलंब न करता आग परिसरात पसरली. यात ट्रॅक्टर थ्रेशर मशीन तर शेतकऱ्यांची तणस व धान्याच्या पिकाचे मोठ्या रिटे व धानाच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गावातील स्थानिक लोकांनी मोटर पंपाच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवले, मात्र ट्रॅक्टर थ्रेशर मशीन व तणस पूर्णपणे जळून खाक झाली, तर धानाची गंजी काही प्रमाणात जळले. या घटनेत ट्रॅक्टर मालकाचे व शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. maharashtra T V twenty four करिता अजय मेहर कुले, रामटेक.